नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व भाऊ बहीण एकत्र आले ना, त्यातून पण आम्ही वर्षातून एकदाच जातो, त्याच्यामुळे एकत्र आलं की खायला प्यायला जायला काही रिझन लागत नाही. खरं तर आम्हाला बीचवर जायचं होतं, पण इंडियाला खूप हीट असल्यामुळे आम्हाला काही बीचवर जाता आलं नाही. मग आम्ही हॉटेलमध्ये दुपारी जायचं ठरवलं की आपण लंचला जाऊया सर्वजणं. आणि लंचला आम्ही गेलो. गप्पा मारता मारता लंच तर आमचा झालाच, पण पोरं पण एवढी मस्ती करत होती ना. ॲक्च्युली ती पण एवढे एक एक वर्षाने भेटतात सर्व एकमेकांना, तर त्यांची पण मजाच चालू असते. मग मस्त आम्ही स्टार्टर मागवले, चिकन चिली मागवली, चिकन कबाब मागवले. असे आम्ही चिकनचे बरेच प्रकार आवडले, कारण पोरांना जास्त चिकन आवडतं. आणि मग फिशसुद्धा मागवलं होतं. फिशमध्ये आम्ही बोंबील मागवले, कारण तिथे बोंबील खूप छान असतात. आणि चिकनच्या एवढ्या डिश होत्या तर मुलांनी काय बोंबील खाल्ले नाही, सो आम्हीच ते फस्त केले. आणि एवढं सर्व खाल्ल्यानंतर ना आमच्या पोटामध्ये मेन कोर्स खायला जागाच नव्हती, कारण आम्हाला अजून एक मुलांना आम्ही कबूल केलं होतं ती गोष्ट खायची होती. सो आम्ही मेन कोर्स ऑर्डरच नाही केला. मग आम्ही तिकडनं निघून डायरेक्ट बर्फाचा गोळा खायला गेलो. गोळा खरं तर इथे खायला मिळत नाही मला आणि माझ्या मावशीच्या मुलीला, सो म्हणून आम्ही जास्त करून गेल्यावर, आणि खूप उन्हाळा पण होता, त्याच्यामुळे आम्ही गोळा खायला गेलो आणि पोरं तर खुशच होती. आणि गोळा खाताना प्रत्येकाने आपापल्या चॉईसचा गोळा घेतलाच. आणि मी नंतर मला आवडतो ना तिकडचा माझा खूप फेवरेट आहे तो मी मलई गोळा मागवला. मलई गोळा खूप रिच असतो, म्हणजे खूप हेवी होतो तो, त्याच्यामुळे एकट्याला संपत नाही, पण ती खायची एक हौस असते, त्याच्यामुळे मी सर्वांना नंतर शेअर करतेच. पण दरवेळी मी गेल्यावर तोच घेते. ज्याला असं भरपूर ड्रायफ्रुट्सवाले वगैरे गोळा आवडला असेल ना मलईवाला, त्याने नक्की खावा. ह्यावेळी आमचे तरी बाकीचे भाऊ बहीण नव्हते, कारण दुपारी गेलो होतो, त्याच्यामुळे वर्किंग होते ते नव्हते. बर्फवाल्याने बर्फ दिला तर पोरांनी मज्जाच केली. तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ?